महायुतीमध्ये दादा कोण? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे की अजित दादा? आता हा प्रश्न गेल्या चार महिन्यात सगळ्यात महत्वाचा होता, कारण भाजपचं हायकमांड कोणत्या दिशेने आपली चाल खेळते हेच नेमकं लक्षात येत नव्हतं. म्हणजे कसं तर मलिकांच्या प्रकरणावरून फडणवीसांना जाहीरपणे पत्र लिहावं लागलेलं, पण पत्र लिहून सुद्धा नवाब मलिक दुसऱ्या दिवशी विधानसभेच्या सत्ताधारी बाकांवर बसले होते. मलिकांना दादांचं आणि दादांना केंद्राचं बळ असल्याशिवाय हे शक्यच नव्हतं. दुसरीकडं एकनाथ शिंदेच्या अपात्रतेचा निकाल हा लटकत ठेवण्याची गरज नव्हती. शिंदे सोबत असताना हायकमांडने अजित पवारांना सोबत घेण्याची गरज नव्हती. या आधारांवरती शिंदे सुद्धा बॅकफूटवरती पडत होते. तिसरीकडं आज शहांना भेटू, उद्या शहांना भेटू असे सांगणाऱ्या अजित पवारांची अजूनही अमित शहांसोबतची बैठक काही झालेलीच नव्हती. सारांश इतकाच की भाजपचं हायकमांड तीनही नेत्यांना ताणून धरत होतं. या तीन नेत्यांमध्ये असणाऱ्या अंतर्गत सुप्त स्पर्धेचा वापर करत शक्तीचं संतुलन राखत होतं. मात्र हे करत असताना याच तीन नेत्यांमध्ये खरा दादा कोण हा प्रश्न होता आणि कालच्या निकालाने तो संपुष्टात आलाय. पण तो नेमका कसा? महायुतीमध्ये एकनाथ शिंदेच दादा कसे ठरलेत? शिंदेच केंद्राचे लॉंग टर्मचे नेते कसे असतील? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. यातला मुद्दा क्रमांक एक, अपात्रतेची टांगती तलवार. विधानसभेचे अध्यक्ष शिंदेच्या बाजूनेच निकाल देणार होते, तर इतका वेळ लावण्याची गरज काय होती? सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर पुढच्या दोन महिन्यातच असा निकाल लावणं विधानसभेच्या अध्यक्षांना शक्य होतं. निकाल लांबवला जात होता आणि याचा आधार घेऊनच एकनाथ शिंदे कधीही जातील अशा चर्चा होत होत्या. आता इथे प्रश्न निर्माण होऊ शकतो तो म्हणजे सुनावणी मोठी होती, दावे प्रतिदावे, पक्ष संघटनेचं स्ट्रक्चर हे सगळं तपासून पाहायचं होतं. तर याच सर्व गोष्टी एकट्या डिसेंबर महिन्यामध्ये नार्वेकरांनी मार्गी लावलेल्या, जे सलग सुनावणी घेऊन त्यांना यापूर्वीच मार्गी लावता आल्या असत्या. एका अर्थी एकनाथ शिंदेंवर वचक ठेवण्यासाठीच केंद्राने अपात्रतेची सुनावणी लांबवली असं बोललं गेलं. देवेंद्र फडणवीसांपेक्षा लोकप्रिय मुख्यमंत्री ही जाहिरात सुद्धा शिंदेंसाठी अडचणीची ठरली होती. भाजपच्या विशेषतः मोदी शहांच्या पॉलिसीमध्ये महत्वाकांक्षेची शिस्त लावण्याची गरज ही हायकमांडला वाटत असावी. आता मात्र अपात्रतेची ही टांगती तलवार गेलेली आहे. शिंदे ज्या दिवशी मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले त्या दिवसापासून शिंदे कधीही जातील असं बोललं गेलं. महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरणात झालेली दुर्घटना ते अजित पवारांचा पक्षप्रवेश आणि इथनं जरांगे पाटलांचं आंदोलन, प्रत्येक घडामोडींचा शेवटच शिंदेच्या कथित राजीनाम्यावरती येऊन थांबत असे आणि त्याला कारण होतं शिंदेची अपात्रता. आता मात्र ही टांगती तलवार दूर झालेली आहे. एका अर्थाने भाजपच्या हायकमांडनेच ती दूर केलेली आहे. शिंदेची आम्हाला गरज आहे आणि ती लॉंग टर्म राजकारणासाठी आहे हे भाजपच्या हायकमांडने निर्णय देऊन अखेर दाखवून दिलाय. यातला मुद्दा क्रमांक दोन, अजित पवारांना शह.
या निकालातनं अजित पवारांना सुद्धा शह बसलाय. निकाल येणारच होता, तो याच प्रकारे येणार होता. जर शिंदेंना अपात्र ठरवलं असतं तर अजित पवारांना देखील अपात्र ठरवावं लागलं असतं. हे जरी बरोबर असलं तरीही या निकालामुळं अजित पवारांना शह बसला असं म्हणायला स्कोप आहे. याचं पहिलं कारण म्हणजे शिंदेंना अपात्र करून अजित पवारांच्या अपात्रतेचा निकाल हा लांबवला जाईल आणि पुढचे सात आठ महिने अजित पवारांना मुख्यमंत्री केलं जाईल अशा चर्चा होत होत्या. आता या चर्चा संपुष्टात आलेल्या आहेत. अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर नेमके कधी, आता तर शक्यच नाहीये. मग पुढच्या निवडणुकीत अजित पवार मुख्यमंत्री होणार असं म्हणायचं झालं तर तेव्हा सलग पाच वर्षांसाठी भाजप आपल्याच पक्षाची दावेदारी करेल. सत्तेसाठी लागणारा आकडा भाजपला एकट्याच्या जोरावर गाठता आला नाही तर त्यांच्या पुढे एकनाथ शिंदे हे असतीलच, जे उपमुख्यमंत्री पदासाठी सुद्धा मान्य होतील. मग अजित पवारांचा नंबर कधी आणि कसा लागणार? थोडक्यात काय तर अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या ज्या काही शक्यता होत्या त्या या निकालामुळे संपुष्टात आल्या. इथे अजित पवार की एकनाथ शिंदे या दोन सुप्त पर्यायांमध्ये आपणच किती योग्य आहोत हे देखील शिंदेंना दाखवून देता आलंय. कसं तर अजित पवार आपल्या धरसोड राजकारणात अडकत राहिले. हम करे सो कायदा हे राजकारण भाजपच्या हायकमांडला न पटणाऱ्या पक्षशिस्तीत बसवत राहिले. मात्र अंडरडॉग होऊन शिंदेंनी मात्र आपली लाईन क्लिअर ठेवली आहे. गेल्या सहा महिन्यात अजित पवारांमुळे निर्माण झालेल्या पर्यायाची शक्यता अतिमहत्वाकांक्षी धोरणामुळे आणि धरसोड वृत्तीमुळे अजित पवारांनी संपवली आहे आणि ज्याचा फायदा शिंदेंना मिळत गेला. आता यातला मुद्दा क्रमांक तीन तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांना शह. शिंदेंनी एकट्या अजित पवारांना शह दिला का? तर नाही. या निकालातनं फडणवीसांना सुद्धा शह देण्यात भाजपच्या हायकमांडला यश आलं. एकतर शक्य असून सुद्धा आणि मान्य असून सुद्धा शिंदेच्या हाती नेतृत्वाच्या चाव्या देऊन धाकट्या बंधूंच्या भूमिकेत जाण्याची वेळ फडणवीसांवर आणण्यात आली. एक प्रकारे आपणच सुपर डेप्युटी सीएम असल्याचे फडणवीस हे दाखवून देत आले. मात्र या निकालातनं शिंदे यांना मिळणारं बळ हे फडणवीसांसाठी अडचणीचं ठरू शकतं. सोयीचं समांतर केंद्र उभारून सत्ता प्राप्त करता येत असेल तर महाराष्ट्रात पुढची काही वर्ष थेट जमिनीवरून नेतृत्व तयार होत नाही तोपर्यंत भाजप हे बॅकफूटवरती राहून शिंदेच्या माध्यमातून पक्ष बळकट करू शकतं. याचा अर्थ फडणवीस हे जातील असं होत नाही, तर फडणवीसांना कायम ठेवलं जाईल, पण ते फक्त शिंदेची अमर्याद ताकद रोखण्यासाठी. याचा अर्थ असाही निघतो हे एकनाथ शिंदे कधीच जाणार नाही. कदाचित ते अजून पाच वर्ष मुख्यमंत्री पदावरती कायम राहू शकतील आणि दरम्यानच्या काळात भाजपचा हायकमांड महाराष्ट्रातला आपला विस्तार वाढवत राहील. बरं, हे सगळं केंद्राच्या मनावरती अवलंबून असेल, मात्र तूर्तास तरी एकनाथ शिंदेंनी आपली योग्यता आणि आपली गरज या दोन्ही गोष्टी सिद्ध केल्यात असंच दिसतंय आणि ज्यामुळेच देवेंद्र फडणवीसांना त्यांनी शह दिलाय असं दिसून येतं.
यातला आता मुद्दा क्रमांक चार येतो तो म्हणजे भाजपच्या कमळ चिन्हापासून अलिप्त राजकारण. एकनाथ शिंदे भाजप हायकमांडचा लॉंग टर्म डाव आहे या शक्यतेवर आपण जेव्हा जेव्हा बोलत होतो तेव्हा आपण हेमंत बिस्वा किंवा बोमईंचं उदाहरण द्यायचो. कशा प्रकारे हे नेते दुसऱ्या पक्षातनं आले पण अमित शहांचे फेवरेट होत गेले याचं उदाहरण द्यायचो. यापैकी बोमईंना सत्ता राखता आली नाही, पण हेमंत बिस्वा लॉंग टर्मचा हुकमी एक्का निघाले. याच लॉजिकनं एकनाथ शिंदेंना बॅकिंग देण्याचा खेळ भाजपच्या हायकमांडनं केलाय. एका प्रादेशिक पक्षाचं कायमचं नेतृत्व द्यायचं असेल तर भाजप हायकमांडला नुसता पक्ष आणि पक्षचिन्ह देऊन चालणार नाही. शिंदेंना शिवसैनिकांची मतं ही आपल्याकडे खेचून घ्यावी लागतील. त्यासाठी महाशक्तीचं जे बळ आवश्यक होतं ते भाजपच्या हायकमांडने पोहोचवलं. कमळ चिन्हापासून अलिप्त राहून कमळ चिन्हाचं राजकारण आखण्याचा हायकमांडचा हा खेळ होता आणि यासाठी आपल्या पक्षाच्या नेतृत्वाला दुसऱ्या क्रमांकावर खेचण्याची खेळी हायकमांडला आखावी लागली. आता कालच्या निकालातनं मिळालेला दुसरा मेसेज म्हणजे काही केल्या शिवसेनेचे खासदार कमळ चिन्हावरती उभे राहणार नाहीत, ते धनुष्यबाण या चिन्हावरतीच उभे राहतील. भाजपला समांतर केंद्र उभारण्याची गरज आहे, मात्र असं नेतृत्व उभारताना ते आपल्या विरोधात जाणार नाही याची काळजी घेत शिंदेंना नेतृत्व देणं, पक्ष आणि चिन्ह देणं याशिवाय स्वतंत्र अस्तित्व ठेवणं या धोरणातूनच ते दिसून येतं. उद्या कदाचित धनुष्यबाण या चिन्हावरती हायकमांडच्या फेवर मधले नवे उमेदवार उभे राहताना दिसतील. शिंदे गटातनं कोणाला तिकीट मिळणार यावरती एकनाथ शिंदेंचा मान राखून हायकमांडचा अंतिम निर्णय त्यांचा येईल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की धनुष्यबाणाचा निकाल लागल्याने शिंदेच हे खरे दादा ठरलेत. आता यातला महत्वाचा मुद्दा, मुद्दा क्रमांक पाच, मराठा आरक्षण. कुठेतरी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला शिंदेंनी बळ दिलं असं बोललं गेलं. याचं कारण म्हणजे जरांगे पाटलांच्या आक्रमक भूमिकेनंतर फडणवीसांनी ओबीसी समाजाचा आणि भाजपचा डीएनए एक आहे असं विधान केलं होतं. याची पाळंमुळं आपल्याला शिंदेंच्या नियुक्तीत पाहता येतात. म्हणजे कसं तर पंच्याण्णव साली जेव्हा युतीची सत्ता राज्यात आली तेव्हा मनोहर जोशींना मुख्यमंत्री करण्यात आलं. मात्र मराठा फोर्सचा दबाव आल्याने जोशींना बदलून ठाकरेंनी राणेंच्या हातात रिमोट कंट्रोल दिला. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा फोर्स ही अंतर्गत पातळीवरती राजकारणावर वचक ठेवूनच असते असं बोललं जातं. फडणवीस मुख्यमंत्री असताना राज्यभर झालेल्या मराठा मोर्चांना देखील याच मराठा फोर्सची अदृश्य मदत मिळाल्याचं सांगण्यात येतं. असो तर महाराष्ट्राच्या जातीच्या राजकारणाच्या या इतिहासामुळे विस्थापित प्लस पश्चिम महाराष्ट्रात पाळेमुळे असणारा प्लस बहुजन हिंदुत्वाच्या गावगड्याचं राजकारण करणारा प्लस मराठा हे समीकरण ओळखूनच शिंदेच्या हातात हायकमांडने नेतृत्व दिलं होतं. जरांगे पाटलांच्या आक्रमक आंदोलनाचा फायदा एका अर्थी शिंदेंना मिळाला, कारण मराठा ट्रॅक्शन कडून सुद्धा शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर देण्यात आला. मराठा सोडून इतर जातीच्या हाती सत्ता सूत्र आली तर एकमुखी विरोध होऊ शकतो हे नरेटिव्ह केंद्रीय हायकमांडच्या मनामध्ये रुजवण्यासाठी एकनाथ शिंदे या राजकारणात यशस्वी ठरले. साहजिकच या राजकारणातनं देवेंद्र फडणवीस बॅकफुटला पडत गेले. हे बॅकफुटला जाणं वेळीच लक्षात आल्यानं फडणवीसांनी ओबीसींची लाईन स्वीकारली.
जातीच्या या समीकरणात अजित पवारांनी शांत राहणं पसंत केलं होतं, पण शांत राहून सुद्धा अजित पवार डाव काही जिंकू शकले नाहीत हेच खरंय. थोडक्यात ठाकरे की शिंदे ही स्पर्धा कधीच मागे पडलेली. महाशक्तीसाठी कोण योग्य हा खरा प्रश्न होता आणि आपलं मूल्य कायम ठेवून अंडरडॉग, तात्पुरती सोय समजले गेलेले Eknath Shinde हे वरचढ ठरताना दिसून आले. अपात्रतेची टांगती तलवार ज्याची भीती हायकमांड कधीही घालू शकत होतं तीच आता गेल्याने आता Eknath Shinde सिक्युअर तर झालेतच, पण त्याचसोबत त्यांचं बळ देखील वाढलंय असं म्हणता येतं ते यामुळेच. तुम्हाला काय वाटतं, महायुतीचा खरा दादा नेमकं कोण ठरले? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.